दुसरा फेरीचा पहिला सामना सोंडाई माता खैराट जय हनुमान BHALIVADI ग्राउंड क्रमांक 1 वरती. ग्राउंड क्रमांक 2 वरती चालू असलेला सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी पुढील होणारा सामना छत्रपती नांगुर्ले भैरवनाथ देऊलवाडी.
पाण्याची बॉटल दे ना बारकी.
हॅलो,
यांच्याबरोबर खैराट बरोबर खैराट संघ उपस्थित झालाय. कोण आहे त्यांना?
BHALIVADI जय हनुमान BHALIVADI. चला आपला
अक्षय पाटील आपला संघ घेऊन यायचंय. BHALIVADI संघ सुद्धा उपस्थित होत आहे. ग्राउंड क्रमांक 1 पंचांना विनंती आहे की लवकरात लवकर सामना चालू करायचा आहे. दोन्ही संघ उपस्थित आहेत. ऋषिकेश कालभोर, धीरज बोराडे, आदेश बोराडे. हा सामना झाल्यानंतर संपूर्ण हा मधला भाग खाली करा. पंच ग्राउंड क्रमांक 1 वर दोन्ही संघ आलेले आहेत. असू दे, असू दे. पंच ग्राउंड क्रमांक 1 चालू करायचा आहे.
हॅलो, ग्राउंड क्रमांक 2 वरती चालू असलेल्या सामन्यामध्ये बाहेरील प्रेक्षक आहेत त्यांनी कृपया करून टाळ्या वाजवून दाद द्यायची आहे.
मॅच चालू नको मला, पहिले यांना काढू. शेवटची 2 मिनिटं राहिली असतील.
मैदान क्रमांक 2 वरती पुढील होणारा सामना आहे छत्रपती नांगोर्ले आणि भैरवनाथ देऊळवाडी. आणि आयोजन कमिटी आपणास आता विनंती आहे आणि मैदान क्रमांक 1 चे ऑफिशियल जोपर्यंत आम्ही तुम्हाला ग्रीन सिग्नल देत नाही तोपर्यंत मैदान क्रमांक 1 चालू होणार नाही. फक्त टॉस करून घ्या.
चला, ग्राउंड क्रमांक 2चा सामना संपलेला आहे. त्या ठिकाणी पुढील होणारा सामना छत्रपती नांगुर्ले भैरवनाथ देवलवाडी. चला, दोन्ही संघाच्या संघनायकांनी आपला आपला संघ घेऊन मैदानात चालायचं आहे. ग्राउंड क्रमांक 2 वरती, ग्राउंड क्रमांक 2 वरती जो सामना झाला त्यामध्ये जय हनुमान मानिवली आणि शेलू या संघामध्ये मानिवली हा संघ 1 गुणाने विजयी झालेला आहे. विजयी संघाचे हार्दिक अभिनंदन, गोड गोड पराभूत संघाचे गोड गोड कौतुक.
काय करायचं? ऋषी कालभोर सगळ्यांना
मानिवली विजय झाला. ऋषिकेश काळभोर स्वयंसेवक घ्या आणि हे प्रेक्षक उभे आहेत. ठाणगे आपण वरती या ना, वरती बसा, वरती बसायला जागा आहे.
शेगाव आणि ह्याच्यात कोण जिंकला?
हे मध्ये प्रेक्षक उभे आहेत, त्यांनी कृपया करून साईडला व्हायचंय. प्रवीण बोराडे हे जे समोर उभे आहेत त्यांना बसायला सांगा, नाही तर खाली बसा ना. त्यापेक्षा नवकुमार मुद्रे बसा ना खाली, सहकार्य करा.
जय हनुमान मालिनी, जय हनुमान मालिनी, सॉरी.
खेळाडूंनी खेळाडू वृत्ती दाखवा, प्रेक्षकांनी पण साथ द्या, सहकार्य करा, बसून राहा. सर्वांना मागे पाहुणे बसलेले आहेत, त्यांना सामना बघायचा आहे.
काय मिलिंदचं नाव काय आडनाव रे? ए स्वप्नील, तुमच्या मिलिंद भाऊचं आडनाव
राकेश, राकेश ह्या पब्लिकला खाली बसव ना, खाली बसव म्हणजे मान्यवरांना सामना बघता येईल.
साईनाथ उकरुलचे ज्येष्ठ खेळाडू मिलिंद मोरे आपणास विनंती, आपण सुद्धा मंचावरती या. आपलं सुद्धा या ठिकाणी सहर्ष स्वागत.
कुठे कुठे कुठे? ए कुंडलिक बोराडे, कुंडलिक बोराडे.
पुंडलिक बोराडे यांचं सुद्धा या क्रीडा मंचावर स्वागत. धीरज हे बाजू यांना बसव ना. ऋषिकेश कालभोर.
हॅलो केतन बडेकर, साथ करा आम्हाला, वर या. ग्राउंड क्रमांक 2 छत्रपती नांगुर्ले वर्सेस भैरवनाथ देवलवाडी.
अक्षय बोराडे, जरा गेटवरती जे पब्लिक आहे ते बाहेर काढा, नाहीतर त्यांना बसायला सांगा. प्रेक्षकांना विनंती आहे की आपण आतापर्यंत जेवढं सहकार्य केलं तसं सहकार्य पुढेही करा. सामने आपल्याला लवकरात लवकर संपवायचे आहेत.
देऊलवाडीचे पाठीराखे खाली बसून घ्या ना. गणेश बुवा बडेकर यांना सुद्धा विनंती की क्रीडा मंचावर येऊन स्थानपन्न व्हायचंय.
चला मैदान क्रमांक 2 वरती छत्रपती नांगुर्ले आणि भैरवनाथ देऊलवाडी दोन्ही टीम छत्रपती नांगुर्ले उपस्थित होते. भैरवनाथ देऊलवाडी चला प्रवेशद्वार मोकळं करा प्लीज.
हॅलो
आदेश बोराडे, तुम्हाला आदेश देण्याची वेळ आले, चला लवकर प्रवेशद्वार खाली करा.
ज्ञानेश्वरजी कर्णूक, आपल्याला विनंती आहे की आपण स्टेजवरती येऊन स्थानपन्न व्हायचंय. ज्ञानेश्वरजी कर्णूक, आपलं मंडळातर्फे सहर्ष स्वागत. आपल्याला विनंती आहे की आपण स्टेजवरती येऊन स्थानपन्न व्हायचंय. चला, नांगुर्ला संघ हजर आहे. भैरवनाथ देऊलवाडी, सनी गायकर, चला आपला संघ घेऊन लवकरात लवकर मैदानात यायचंय, सहकार्य करा. सनी गायकर, ज्ञानेश्वरजी कर्णूक यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. भरत श्रीखंडे यांना विनंती करतो की ज्ञानेश्वरजी कर्णूक यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे.
आमच्या मंडळास केलेल्या सहकार्याबद्दल आपला या ठिकाणी सत्कार होत आहे. ज्ञानेश्वरजी कर्णुक यांचा सत्कार करतील भरत श्रीखंडे.
देवलवाडी सनी गायकर.
भैरवनाथ देवलवाडी, चला आपला प्रतिस्पर्धी संघ हजर आहे.
आला आला. चला शत्रुघ्न बडेकर, चला लवकर. नाही बसू दे ना खाली. धीरज यांना खाली बसव. प्रवीण, जे उभे आहेत त्यांना कृपा करून खाली बसा ना. यांना या वरती या.
तुम्ही त्यांना खाली बसवा, अन्यथा आता फक्कीचा वापर करावा लागेल.
हॅलो, या सामन्यासाठी उत्कृष्ट चढाई आणि उत्कृष्ट पकड या सामन्यासाठी कूलर बक्षीस ज्याने दिले ते रुपेश बोराडे उर्फ बच्चा याचा या ठिकाणी सत्कार होत आहे. प्रशांत जाधव यांना विनंती करतो की त्यांनी रुपेश बोराडे यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. तसेच पंकज बोराडे, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. रुपेश बोराडे याचा या ठिकाणी सत्कार होत आहे. वारंवार पुकारून सुद्धा तो हजर झालेला नाहीये आणि फायनलला हजर झालेला आहे.
चला, ग्राउंड क्रमांक 1 वरती पुढील होणारा सामना न्यू बजरंग किरवली जय हनुमान बेनसे पहिला पुकार. ग्राउंड क्रमांक 2 वरती चालू असलेला सामना त्या ठिकाणी संपल्यानंतर त्या ठिकाणी पुढील होणारा सामना सोंडाई माता पाळी सह्याद्री पोसरी सूर्योदय पोसरी अ.
हे कुठे गेले आपलं पान?
हा का इथं
तो नाही, वहीचं पान होतं आपण लिहिलेलं, हे नाही
हे कुठे आहे दुसरी? काय पाहिजे?
दुसरं एक लिहिलेलं कुठे? कोणी नेलं का काय?
काय पाहिजे?
नाही, ते झालं ते नेला याने वाटतं. मैदान क्रमांक 1 वरती पुढील होणारा सामना न्यू बजरंग किरवली जानवान बेंडसे पहिला पुकार. मैदान क्रमांक 1 वरती next match new Bajrang Kirwali Janman Bendse first call. तर मैदान क्रमांक 2 वरती पुढील होणारा सामना सोंडाई माता पाळी विरुद्ध सूर्योदय पोसरी पहिला पुकार. सोंडाई माता मैदान क्रमांक 2 वरती नेक्स्ट मॅच सोंडाई माता पाली सूर्योदय पोसरी अ फर्स्ट कॉल. दुर्गे साहेब,
आपण खूप मोठं कबड्डीचे रसिक आहे.
मला माहिती आहे तुम्ही फार कबड्डी रसिक आहात.
तानाजी बोराडे, तुमच्या बाजूला पब्लिक आहे, त्यांना खाली बसवा ना, तर बाजूला घ्या ना.
नाही नाही, खाली नको, बोल असं माईकवर बोल.
तेजस राणे,
तिथे टेबल आहे रे, पण असं
कॅमेरा तुमच्यावरती झलकला, बाकी काही नाही.
सुरुंग सुरुंग.
Suraj Mase,
लाल टोपीवाल्या, तुझं नाव नाही माहिती. तेजाच्या बाजूला जातो, तेजाला उतरवला खाली. हो, चष्मा दे राजा जातो थोडासा.
ब्लॅक कॅप, लाल टी शर्ट.
आणि त्यांच्या बाजूला
अरे दादा खाली व्हा तुम्ही तिथून.
मोठी जागा होती ना, म्हणून ती बारकी करायला.
या ठिकाणी खेळाडूसाठी बक्षीस येतं हे ऐकलं होतं, पण या ठिकाणी समालोचकासाठी सुद्धा बक्षीस आलेलं आहे. कर्जत तालुक्याचा बुलंद आवाज, उत्कृष्ट समालोचक संदीप बोराडे यासाठी विकास शेठ बोराडे याचकडून 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. संदीप बोराडे यासाठी विकास बोराडे याचकडून 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
हे सनीने नेले ना.
किती पॉइंटची कमाई झाली जरा आमच्यापर्यंत येऊ द्या.
7, 6,
6 पॉइंट का? प्रवीण बोराडे काय रिझल्ट येतो?
8.8.
टोटल किती? 7 पॉइंटची कमाई आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या या ठिकाणी सनी गायकरसाठी.
समालोचकासाठी 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे संदीप बोराडे यासाठी विकास शेठ बोराडे याचकडून.
मैदान क्रमांक 1 वरती पुढील होणारा सामना न्यू बजरंग किरवली आणि जय हनुमान बेंडसे दुसरा पुकार. मैदान क्रमांक 1 वरती next match new Bajrang Kirwali Jai Hanuman Bendse second call. मैदान क्रमांक 2 वरती पुढील होणारा सामना सोंडाई माता पाळी विरुद्ध सूर्योदय पोसरी अ दुसरा पुकार. मैदान क्रमांक 2 वरती नेक्स्ट मॅच सोंडाई माता पाली सूर्योदय पोसरी अ सेकंड कॉल. हा मयुरेश चौधरी आपण स्टेजवर या. अगदी आपण फार चांगला पायंडा टाकलाय, गोरक्षक म्हणून आपली ओळख आहे, त्यामुळे जरा विनंती आपणास, आपणही सहकार्य करा. या स्टेजवरती येऊन प्रेक्षक वर्गाला विनंती आहे, स्टेजवरती आले तरी चालेल, परंतु इथे समोरच्या खेळाडूंना त्रास होईल असं करू नका.
मला मेसेज कर ना आता.
मैदान क्रमांक 2 वरती चालू असलेला सामना आपण पाहतोय. छत्रपती नांगुर्ले आणि भैरवनाथ देऊलवाडी यामध्ये भैरवनाथ देऊलवाडी संघाची गुणसंख्या आहे 19 आणि छत्रपती नांगुर्लेची गुणसंख्या आहे 4. दोन्ही संघाने याची नोंद घ्यायची आहे.
ओके, माफी असावी, नक्की थोडासा बदल आहे. मैदान क्रमांक
ए जाऊ द्या, जाऊ द्या, करून घ्या.
2 वरती नेक्स्ट मॅच आहे सोंडाई माता पाली आणि सूर्योदय पोसरी ब. गणेशजी कालेकर आणि अमोलजी कालेकर आपणास विनंती आहे स्टेजवर या.
हॅलो, अमोलजी कालेकर आणि गणेशजी कालेकर यांना विनंती आहे की आपण स्टेजवरती येऊन स्थानपन्न व्हायचंय.
या स्पर्धांना सदिच्छा भेट देण्यासाठी काही क्षणातच कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय लाडके कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ तोरवे यांचं या मंचाच्या ठिकाणी आगमन होणार आहे. सर्वांना विनंती, मधली रॅक खाली करा.
ग्राउंड क्रमांक 1 वर झालेला सामना सोंडाई माता खैराट वर्सेस जय हनुमान BHALIVADI. या सामन्यामध्ये खैराट संघ 19 गुणांनी विजयी झालेला आहे. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन, पराजित संघाचं गोड गोड कौतुक. ग्राउंड क्रमांक 1 वर पुढील होणारा सामना न्यू बजरंग किरवली वर्सेस जय हनुमान बेंडसे. दोन्ही संघांनी लवकरात लवकर ग्राउंड क्रमांक 1चा ताबा घ्यायचा आहे. न्यू बजरंग किरवली वर्सेस जय हनुमान बेंडसे. तसेच ग्राउंड क्रमांक 2 वर पुढील होणारा सामना सूर्योदय पोसरी ब जय सोंडाई माता पाली. ग्राउंड क्रमांक 2 वर पुढील होणारा सामना सूर्योदय पोसरी ब वर्सेस जय सोंडाई माता पाली.
मैदान क्रमांक 1 वरती चला. सोंडाई माता खैराट आणि जय हनुमान, माफी असावी, न्यू बजरंग किरोली आणि जय हनुमान बेंडसे मैदान क्रमांक 1 वरती या त्वरित. न्यू बजरंग किरवली आणि जय हनुमान बेंडसे. मैदान क्रमांक 2 वरती चालू असलेल्या मॅच मध्ये अंकित गायकर आणि सूरज बडेकर यांनी 2 पॉईंट जर कमाई केली तर विनोद बडेकर आणि जयेश बडेकर यांच्याकडून 1000 रुपयांचं पारितोषिक दिलं जाईल.